श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पिंपळाच्या झाडाबद्दल बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती असलेल्या पिंपळाच्या झाडाला देवाचे झाड म्हणतात. ते खूप महत्त्वाचे आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळतात. असे म्हटले जाते की या झाडाखाली असलेल्या पिंपळाच्या झाडाचे मूळ देवांचे स्वर्ग मानले जाते. ते सर्व देवदेवतांचे निवासस्थान मानले जाते आणि पुराणानुसार पिंपळाच्या झाडाच्या मुळात विष्णू, फांद्यांमध्ये केशव, पानांमध्ये नारायण, पानांमध्ये भगवान हरी आणि फळांमध्ये सर्व देवांसह अच्युत राहतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख, समृद्धी, संपत्ती आणि वैभव या सर्व गोष्टी साध्य होऊ शकतात. मनात कोणतीही इच्छा असेल ती इच्छा मनात ठेवून जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर ती इच्छा पूर्ण होते. असे अनेक प्रश्न मनात येतात, जसे की पिंपळाच्या झाडावर पाणी ओतताना ते सूर्योदयापूर्वी द्यावे की सूर्योदयानंतर द्यावे. आपण पिंपळाच्या झाडाला जे दिवे दान करतो ते सूर्यास्ताच्या आधी किंवा सूर्यास्तानंतर करावेत. आपण सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळी दिवे लावू शकतो. कोणत्या प्रदक्षिणा करणे आवश्यक आहे आणि आवश्यक असल्यास किती प्रदक्षिणा कराव्यात? आपण फक्त शनिवारीच पिंपळाच्या झाडाला पाणी देऊ शकतो का, की इतर कोणत्याही दिवशी पाणी देऊ नये? म्हणून आजचा व्हिडिओ या सर्व प्रश्नांवर आधारित आहे. म्हणून व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि पुढे जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे फायदे काय आहेत याबद्दल बोलूया. मित्रांनो, पिंपळ ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा खूप चमत्कारिक मानली जाते आणि खूप लवकर फायदे देते. असे आढळून आले आहे की जर एखादी व्यक्ती बराच काळ आजारी असेल आणि खूप त्रासदायक असेल आणि तो पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतो तर त्याला लवकरच औषधांचा फायदा होतो आणि तो बरा होतो. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल, शारीरिकदृष्ट्या अस्वस्थ असाल, मानसिकदृष्ट्या खूप त्रासदायक असाल, तुम्ही तणावाखाली असाल, चिंताग्रस्त असाल, कर्जबाजारी असाल, जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या त्रासग्रस्त असाल तर जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा केली, पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केले, दिवे दान केले, परिक्रमा केली तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या लवकरच दूर होतील.
आपल्या शास्त्रांमध्येही पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे अनेक चमत्कारिक फायदे सांगितले आहेत आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणाऱ्या लोकांचे अनुभव खूप चमत्कारिक आहेत आणि ते खूप आनंदी असतात. जे लोक नियमितपणे पिंपळाच्या झाडाची पूजा करतात त्यांना त्यातून खूप फायदे मिळतात. म्हणजे जर तुम्ही अशा कोणत्याही समस्येने त्रस्त आहात ज्यावर तुम्हाला उपाय सापडत नाही आणि ज्याचे कारण तुम्हाला समजत नाही, तर तुमच्या घराजवळील कोणत्याही पिंपळाच्या झाडाचा शोध घ्या. दर शनिवारी तिथे जा आणि संध्याकाळी दिवा लावा. लवकरच तुमच्या चिंता आणि समस्यांपासून मुक्तता मिळेल. कारण आपल्या शास्त्रांमध्ये असे मानले जाते की पिंपळाच्या झाडावर अनेक देवदेवता राहतात. या झाडावर 33 कोटी देवदेवता राहतात. श्री हरी विष्णू, भगवान शिव आणि ब्रह्माजी या झाडावर राहतात. वेळोवेळी देवी लक्ष्मी येथे वास करतात आणि अशा प्रकारे आपल्याला 133 कोटी देवदेवतांचे आशीर्वाद मिळतात. आपल्याला भगवान श्रीहरी यांचे आशीर्वाद मिळतात आणि आपले पूर्वज देखील या झाडावर वास करतात. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडावर पूर्वज राहतात. म्हणून जेव्हा आपल्याला या सर्वांचे आशीर्वाद मिळतात, आपण ज्याचीही पूजा करतो, तिथे प्रार्थना करतो, त्यांचे आशीर्वाद मागतो, तेव्हा आपल्या मनातील प्रत्येक इच्छा लवकर पूर्ण होते आणि आपल्याला कोणतीही समस्या येत नाही. ती समस्या लवकरच दूर होते. म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने खूप चमत्कारिक फायदे मिळतात. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कारणाने त्रास होत असेल तर एकदा पिंपळाच्या झाडाची पूजा करून पहा, तुम्हाला लवकरच फायदा होईल. पिंपळाच्या झाडाची पूजा करून तुम्हाला किती शनिवारी फायदा होईल ते पहा. तसेच किमान 7 शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. परंतु जर तुम्ही ते सतत 11 किंवा 21 शनिवारी किंवा त्याहून अधिक दिवस करत असाल, जसे की जर तुम्ही सुरुवात करत असाल तर तुम्ही साडेसातीत असाल किंवा तुमच्यावर बय्या चालू असेल तर तुम्ही दर शनिवारी पिंपळाच्या झाडावर सतत पाणी ओतले पाहिजे. किमान तुम्ही तयार होईपर्यंत तोपर्यंत करा. कारण दया किंवा साडेसातीची समस्या मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या खूप त्रासदायक असते. म्हणून जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत राहिलात तर तुम्हाला या समस्यांपासून म्हणजेच शनिग्रहामुळे होणाऱ्या समस्यांपासून खूप आराम मिळेल. म्हणून तुम्ही हे किमान 7 शनिवारी करावे.
चला या प्रश्नाबद्दल बोलूया. पिंपळाच्या झाडाला फक्त शनिवारीच पाणी अर्पण करता येईल का? बर, रविवार वगळता तुम्ही कोणत्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करू शकता? काहीही झाले तरी ते चांगलेच होईल. परंतु जर तुम्ही फक्त शनिवारीच पाणी अर्पण केले तर तुमच्या सर्व समस्या दूर होतील. शनिवार हा एक खास दिवस आहे आणि शनिदेव स्वतः म्हणतात की जो कोणी शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतो त्याला शनिग्रहाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास तो त्या सर्व समस्यांपासून मुक्त होईल. मी तुम्हाला सांगते, आणि जर तुम्हाला शनिदेवाशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर ज्यांना शनिदेवाच्या वेदना होत असतील त्यांना माहिती आहे की जर शनिदेव तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रभावित करत असतील तर तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्या येतील. आर्थिक, शारीरिक, मानसिक, म्हणजेच तुमच्या आयुष्यात सर्व समस्या उद्भवतील. जर शनिदेव वाईट फळे देत असतील तर शनिवारी पाणी अर्पण करा. यामुळे तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतील. आणि असे मानले जाते की शनिवारी देवी लक्ष्मीचा वास असतो. पिंपळाच्या झाडावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला श्रीहरिविष्णूसह देवी लक्ष्मीचा वास हवा असेल, जर तुम्हाला स्थिर लक्ष्मीचा वास हवा असेल तर तुम्ही विशेषतः शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जरी तुम्हाला हवे असेल तर तुम्ही सोमवारी देखील पाणी अर्पण करू शकता. मंगळवारी देखील पाणी घेणे फायदेशीर आहे. परंतु जर तुम्ही शनिवारी फक्त एक दिवस पूजा केली तर जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला लवकर पाणी दिले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्तता मिळते. पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही पिंपळाच्या झाडाला सूर्योदयापूर्वी पाणी द्यावे की सूर्योदयानंतर? तर पहा, असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाला सूर्योदयापूर्वी पाणी द्यावे, म्हणजेच आपण पिंपळाच्या झाडाला सूर्योदयापूर्वी पाणी द्यावे. बरेच लोक म्हणतात की सकाळी पाणी द्यावे. हो, सकाळचा अर्थही तोच असतो, सूर्योदयापूर्वी, म्हणजेच जास्त अंधार नसावा, जसे की 3:30 ब्रह्ममुहूर्तावर जाऊन पाणी देण्याची गरज नाही. जर तुम्ही सकाळी सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाला पाणी दिले तर तुम्हाला खूप शुभ परिणाम मिळतील. शनिवारी उत्तर लवकरच मिळते. त्यानंतर तुम्ही पिंपळाच्या झाडाला स्पर्श करावा. शनिवार हा असा दिवस आहे जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाला स्पर्श करता आणि त्याला नमन करता तेव्हा तुम्हाला खूप शुभ परिणाम मिळतात. तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि तुम्हाला माता लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळतो. म्हणून तुम्ही शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून परिक्रमा करावी. तुम्ही किती परिक्रमा करू शकता ते पहा. तुम्ही 4 परिक्रमा करू शकता, तुम्ही 7 परिक्रमा करू शकता, तुम्ही 1121 किंवा 108 परिक्रमा करू शकता. परंतु तुम्ही किमान 7 परिक्रमा कराव्यात. परिक्रमा करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ओम नमः शिवाय जपू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमः शिवाय जपू शकता. तुम्ही हनुमानजींचा मंत्र ओम हम हनुमते नमः किंवा ओम श्याम शनैश्चराय नमः हा मंत्र देखील जपू शकता. तुम्ही ज्या देवतेवर विश्वास ठेवता त्याचे नाव लक्षात ठेवत पिंपळाची परिक्रमा करू शकता. लवकरच तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या समस्येपासून आराम मिळेल. यामुळे आराम मिळतो. पिंपळाच्या झाडावर दिवा कधी लावावा? सूर्यास्तापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर? सूर्यास्तापूर्वी किंवा नंतर नाही, एक विशेष वेळ असते. सूर्यास्ताच्या आधी आणि नंतरची वेळ, ज्याला संधीप्रकाश म्हणतात, ही वेळ सूर्यास्ताची असते. जेव्हा सूर्यास्त होत असतो तेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. म्हणजेच संधीप्रकाशाची वेळ रात्रीची किंवा दिवसाची नसते. जर तुम्ही त्या विशेष वेळी दिवे दान केले तर ते खूप चांगले होईल. जर तुम्ही रात्री 8 वाजण्यापूर्वी पिंपळाच्या झाडाखाली दिवे दान केले तर ते खूप चांगले होईल. तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळी पिंपळाच्या झाडावर दिवा लावू शकता. हो, तुम्ही तो नक्कीच लावू शकता. जेव्हा तुम्ही परिक्रमा करता तेव्हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि संध्याकाळी तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. याचा अर्थ असा की शनिवारी पिंपळाच्या झाडासमोर मोहरीचे तेल लावल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतात. म्हणून तुम्ही फक्त मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तुम्ही तो सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळी लावू शकता, कोणतीही अडचण नाही. परंतु तुम्ही संध्याकाळी दिवा नक्कीच लावावा, हे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. पुढचा प्रश्न असा आहे की परिक्रमा करणे आवश्यक आहे का, आणि जर तुम्ही ती केली तर ती किती वेळा करावी? म्हणून परिक्रमा करणे खूप महत्त्वाचे आहे. परिक्रमा केल्याने आपले दुःख, वेदना आणि दुःख दूर होतात. जेव्हा आपण पिंपळाच्या झाडाची परिक्रमा करतो तेव्हा आपण प्रत्येक समस्येपासून मुक्त होतो. आपण प्रत्येक प्रकारच्या समस्येपासून मुक्त होतो. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येने ग्रासले आहे ती समस्या तुमच्या मनात लक्षात ठेवा आणि पिंपळाच्या झाडाची परिक्रमा करा. 7 परिक्रमा करा. तुम्ही 11 परिक्रमा करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही 21 परिक्रमा करू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर 108 प्रदक्षिणा करा.
तुमच्या त्रासांपासून लवकरच तुम्हाला आराम मिळेल. आणि यावेळी जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र जपला तर तुम्हाला खूप फायदे मिळतात. आणि जर तुम्हाला साडेसाती किंवा दह्याचा त्रास होत असेल किंवा शनी तुमच्याकडून कोणत्याही प्रकार संक्रमण करत असेल आणि तुम्हाला शुभ परिणाम देत नसेल तर तुम्ही शनीचा मंत्र जप करावा. ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र जप करा. जर तुमच्याकडे प्रदक्षिणा करताना वेळ असेल तर पिंपळाच्या झाडाच्या सावलीत थोडा वेळ बसून मंत्र जप करा किंवा तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता किंवा शनिदेवाचा मंत्र जप करू शकता. हनुमानजींचा मंत्र किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ घालवा. बसून ध्यान केल्याने, साधना केल्याने, मंत्रांचा जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि मानसिक शांती मिळते. जर तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा ताण असेल, जर तुम्हाला अशा कोणत्याही समस्येने ग्रासले असेल जे तुम्ही कोणालाही सांगत नसाल, जर तुम्ही आतून खोलवर काळजीत असाल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय मंत्राचा जप शक्य तितक्या वेळा करावा. जितका वेळ असेल तितका वेळ. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला काही वेळ पिंपळाच्या सावलीत बसावे लागेल आणि तुम्हाला लवकरच दिसेल की 2 किंवा 3 शनिवारी तुम्हाला मार्ग मिळतो. कारण पिंपळाखाली जप केल्याने आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात आणि पिंपळाखाली साधना केल्याने आपल्याला सिद्धी मिळते. म्हणून जर तुम्हाला लवकरच सिद्धी हवी असेल तर पिंपळाच्या झाडाखाली ध्यान करा, साधना करा. जर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली भगवतीचे पठण केले तर अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. जर तुम्ही हनुमान चालीसा पठण केले तर तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळते. जर तुम्ही सुंदरकांड पठण केले तर तुमच्या जीवनातील आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होतात. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर तुम्ही शनिवारी पिंपळावर पाणी घालण्याची आशा करता. आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या मनात जे काही प्रश्न येतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही दिली आहेत, म्हणून तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.